नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Scholarship Mitra या आपल्या हक्काच्या चॅनलवरती. गेल्या अनेक दिवसापासून विद्यार्थी मित्र ॲक्च्युअल मेरिट लिस्टची वाट बघत होते, कारण मेरिट लिस्ट येत नव्हती. सगळ्यांना आपापले स्कोर कार्ड कळाले, स्कोर कार्डनुसार प्रत्येकाला आपापले मार्क कळाले, परंतु ॲक्च्युअलमध्ये जर बघायला गेलं तर वेटिंग लिस्ट आणि मेरिट लिस्ट आता आलेले आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना माझं विनंती आहे की तुम्ही कमेंट करा की तुम्हाला आवाज येतोय का माझा क्लिअर. अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की कट ऑफ सर जास्त लागला, एवढा कट ऑफ कसं काय लागू शकतो, तर त्यावरही आपण बोलणार आहोत. सगळ्यांनी जॉईन करा, तुम्ही कमेंट करा, आवाज माझा ओके असेल तर सगळ्यांनी कमेंट करा खाली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोर्सेसनुसार कट ऑफ किती आहे, म्हणजे प्रत्येक U P S C, M P S C राज्यसेवा, combine, S S C, banking, police भरती या सगळ्यांचा कट ऑफ आपण यावेळेस बघणार आहोत. त्यासोबतच जागा किती आहेत ह्या सगळं महत्व ह्या सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे जागा कमी झाल्या तर कट ऑफ वाढतोय, त्यामुळे जागा किती आहेत ते पण बघणं गरजेचं आहे. वेटिंग लिस्टमध्ये त्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्याविषयीचं त्यांचं काय आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबत पुढची प्रोसेस काय ते पण आपण बघूया. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना मी आवाहन करतो की ज्यांचं ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव असो किंवा वेटिंग लिस्टमध्ये नाव असो त्या प्रत्येकानं एक डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म भरून घ्यायचा आहे, किंवा मी पिन कमेंट केलेला आहे तो गुगल फॉर्म प्रत्येकानं भरून घ्या. कारण स्कॉलरशिपमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं मेरिट लिस्ट किंवा आपल्या वेटिंग लिस्टमध्ये नाव आलंय त्यांना पुढच्या प्रोसेस काय आहे त्यासाठी मी मदत करणार आहे. त्या प्रत्येकानं डिस्क्रिप्शनमधला किंवा पिन कमेंटमधला गुगल फॉर्म भरून घ्यायचा आहे. जवळजवळ एकशे अडुसष्ट विद्यार्थी लाईव्ह आहेत, असेच लाईव्ह राहा विद्यार्थी मित्रांनो. हा गुगल फॉर्म आहे scholarship merit and waiting list selected candidates, म्हणजे T R T I BARTI SARTHI MAHAJYOTI ARTI या विविध संस्थांमधून विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणास ज्यांची निवड झालेली आहे किंवा जे वेटिंगला आहेत त्या प्रत्येकानं हा गुगल फॉर्म भरायचा आहे, कारण पुढे येणारे अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. आता यानंतरची प्रोसेस काय ते पण आपण बघूया. सगळ्यात आधी आपण बघूया की हा रिझल्ट कुठे बघायचा. जे बार्टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी हा रिझल्ट कुठे बघायचा, तर बार्टीच्या वेबसाईटवरती नोटीस बोर्डवरती जायचंय. कुठे जायचंय? नोटीस बोर्डवरती. मी तुम्हाला ही वेबसाईट पण डिस्क्रिप्शनमध्ये देतो, पण तुम्ही आधी काय करा, डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक आहे गुगल फॉर्म तो आधी भरून घ्या. त्यानंतर ही जी वेबसाईट आहे बार्टी त्यावरती नोटीस बोर्ड गेल्यानंतर तुम्हाला U P S C civil services, त्यानंतर M P S C state services, M P S C non gazetted group B and C, M P S C M E S या सगळ्यांच्या तुमच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट आलेले त्या तुम्हाला तिथं बघता येतील. त्यासोबतच आता आपण डायरेक्ट कट ऑफला बघूया.
बार्टीचा सीईटीचा युपीएससीचा कट ऑफ काय लागला, म्हणजे मागच्या वेळेस पण आपण कट ऑफचे सगळे व्हिडिओज केले होते. विद्यार्थी मित्रांना माहिती आहे की कट ऑफवर प्रिव्हियस इयर कट ऑफवर पहिल्यांदा व्हिडिओ आपण केले होते. तर कट ऑफ बार्टी सीईटीचा युपीएससीचा कट ऑफ किती होता आपण बघूया. एकूण जागा आहेत चारशे. यावेळेस त्यांनी पोली आपल्या युपीएससी साठी चारशे जागा दिलेल्या आहेत. जनरलसाठी दोन जनरलमधून दोनशे छत्तीस मुलांची विद्यार्थ्यांची कॅन्डिडेटची निवड झाली आहे. त्यामध्ये त्यांचा कट ऑफ आहे हा, हे जे कट ऑफ आहेत ना ते पर्सेंटाईल आहेत. पंच्याण्णव पॉईंट एकसष्ट हा या पर्सेंटाईलचा विद्यार्थी म्हणजे दोनशे छत्तीस स्टुडंट यामधून त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. त्यासोबत जे वुमनचं वुमनमधून वन ट्वेंटी पोस्ट आहेत, वन ट्वेंटी मुलींची निवड झाली आणि त्यांचं कट ऑफ सत्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव लागलं आणि वेटिंगमध्ये पंचवीस मुलींची वेटिंग लिस्टमध्ये निवड केली आहे, जनरलमध्ये पन्नास विद्यार्थ्यांची. त्यासोबत दिव्यांगमध्ये वीस विद्यार्थ्यांची निवड झाली मेरिट लिस्टमध्ये, त्यांचं कट ऑफ लागलं एकोणऐंशी पॉईंट तेहतीस आणि तिथं वेटिंगला पाच मुल पाच दिव्यांग आपले बांधव आहेत. त्यासोबतच ऑर्फनमधून चार विद्यार्थ्यांची निवड झाली, त्यांचं कट ऑफ सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी लागलं आणि वेटिंगला दोन आपले ऑर्फन बांधव आहेत. त्यासोबतच वंचितमधून टोटल पोस्ट म्हणजे विद्यार्थ्यांची निवड झाली ती वीस, त्यांचा कट ऑफ होतं शहाऐंशी पॉईंट झिरो नऊ आणि वेटिंग लिस्टमध्ये पाच विद्यार्थी, एकूण चारशे विद्यार्थ्यांची निवड यामध्ये झालेली आहे. त्यासोबत वेटिंगला पण बघा, जनरलमधून पन्नास विद्यार्थी वेटिंगला आहेत, वुमनमधून पंचवीस आहेत, दिव्यांगामधून पाच, ऑर्फनमधून दोन, वंचितमधून पाच. जो कट ऑफ बघायला जाल तो मुलींचा कट ऑफ सत्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव पर्सेंटाईल लागलाय. हा काही मार्क नाहीत, हे पर्सेंटाईल आहेत. आणि जनरलचा पंच्याण्णव पॉईंट एकसष्ट, खूप जास्त आपल्याला कट ऑफ लागलेली इथं बघायला मिळत आहेत. ज्या मुलांचं युपीएससी मधून निवड झाली त्या सगळ्या मुलांना मी आवाहन करतो की त्यांनी डिस्क्रिप्शनला गुगल फॉर्म भरायचा आहे. पोलीस भरती, सौरभ सर थोड्याच वेळात पुढच्या स्लाइडमध्ये आपण पोलीस भरतीवरही बोलणार आहोत, तुम्ही असेच जोडले राहा. बार्टीचा आपण एमपीएससी स्टेट सर्व्हिसचा बघूया. जवळजवळ एक हजार विद्यार्थ्यांना मेरिट लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. त्यामध्ये जनरल मेरिट लिस्टमधून पाचशे नव्वद विद्यार्थी आहेत आणि वेटिंग लिस्टमधून एकशे वीस विद्यार्थ्यांची वेटिंग लिस्टमध्ये निवड झालेली आहे. तर ज्यावेळेस तुम्ही कट ऑफ बघायला जाल तर ब्याण्णव पॉईंट पंचेचाळीस खूप जास्त कट ऑफ लागला. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ जो खूप जास्त लागलाय, ब्याण्णव सॉरी ब्याण्णव पॉईंट पंचेचाळीस एवढा कट ऑफ जनरलमधून लागलाय. वुमनचा तीनशे मुलींची निवड झालेली आहे आणि त्यामध्ये त्यांचं कट ऑफ जो आहे तो ऐंशी पॉईंट बहात्तर लागलेला आहे. वेटिंग लिस्टमध्ये साठ मुली आहेत. आता हे वेटिंग लिस्टचं कसं असतं, ज्यावेळेस बरेचसे विद्यार्थी असे आहेत ज्यांनी एम पी एस सी combine दिली, राज्यसेवा दिली आणि विविध परीक्षा दिली आहेत, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षणासाठी सीईटी दिली आहेत. जर त्यांनी दुसरं कोणतं जॉईन केलं तर इथल्या मेरिट लिस्टमधून ती जागा वॅकंट होते आणि त्यानंतर वॅकंट झालेल्या जागेवरती वेटिंग लिस्टमधला विद्यार्थी लागतो. जर वेटिंग लिस्ट संपली तर सेकंड वेटिंग लिस्ट लागते, नंतर थर्ड वेटिंग लिस्ट लागते. तर त्यामुळे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थ्यांनी होप सोडू नका, तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. कट कट ऑफ यावेळेस जास्त लागला ते मान्य आहे आपल्याला, कट ऑफ थोडा जास्त लागला कारण अवेअरनेस झाला, मुलांनी अभ्यास केला चांगला.
दिव्यांगमधून बघा इथं स्टेट सर्व्हिससाठी पन्नास विद्यार्थ्यांची निवड झाली, सत्तेचाळीस पॉईंट सात कट ऑफ आहे. ऑर्फनमधून दहा विद्यार्थ्यांची निवड झाली, त्र्याहत्तर पॉईंट तेवीस कट ऑफ आहे. आणि वंचितमधून पन्नास विद्यार्थ्यांची निवड झाली, एकोणऐंशी पॉईंट पाच कट ऑफ आहे. म्हणजे एक हजार विद्यार्थ्यांना स्पॉन्सर करते. संतोष सर म्हणताय सारथी कधी लागेल? सारथीवरती एक सेपरेट व्हिडिओ करूया आपण. महाज्योती लागला, टी आर टी I लागला, बार्टी लागला, सारथीचा अजून लागलं नाही, तर ते पण त्यावर पण आपण व्हिडिओ करू. थोडीशी माहिती घेऊया सारथीवरती आपण. ठीक आहे. विद्यार्थी लक्षात आलं असेल तुम्हाला, जनरलचा कट ऑफ ब्याण्णव पॉईंट पंचेचाळीस आणि वुमनचा कट ऑफ हा ऐंशी पॉईंट बहात्तर. पोलीस भरतीवरती बोलूया, मिलिटरीवरती पण बोलूया. सौरभ सर एक पाच मिनिटं थांबा, पुढच्या स्लाइडला आहेच मिलिटरीचा. त्यानंतर ग्रुप बीचा जो मुलांचा कट ऑफ म्हणजे जनरलचा कट ऑफ होता तो अठ्ठ्याण्णव पॉईंट एकतीस हायेस्ट लागलेला आहे, पर्सेंटाईल आहे हा. दोनशे पाच विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यानंतर वुमनमधून एकशे पाच विद्यार्थ्यांची विद्यार्थिनींची निवड झाली आणि त्यांचा कट ऑफ होता शहाण्णव पॉईंट झिरो नऊ. कट ऑफ खूप जास्त लागलंय, हे पर्सेंटाईल असल्यामुळे तुम्हाला जास्त वाटतंय. त्यानंतर दिव्यांगमधून अठरा विद्यार्थ्यांची निवड झाली, त्यामध्ये मेरिट लिस्टमध्ये त्यांचा कट ऑफ आहे एकोणनव्वद पॉईंट त्रेपन्न. ऑर्फनमधून चार विद्यार्थ्यांची निवड झाली कंबाईनसाठी आणि त्यांचा कट ऑफ आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एक्केचाळीस. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे मेरिट लिस्टमध्ये असो किंवा वेटिंग लिस्टमध्ये नाव असेल त्या विद्यार्थ्यांना मी सांगतो की तुम्ही डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म भरा, तुम्ही पिन केलेला त्यातला पण गुगल फॉर्म भरून घ्या, कारण येणाऱ्या पुढच्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला देणार आहे. कोणती संस्था निवडावी, आता यानंतर तुमचा इन्स्टिट्यूट रेफरन्स सुरू होऊन जाईल, त्यावेळेसही मी तुम्हाला मदत करणार आहे. तर विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म भरा. साडेतीनशे विद्यार्थ्यांना स्पॉन्सर केलेलं आहे सर आपल्या बार्टीनं. त्यानंतर जो M P S C M S Maharashtra engineering सर्व्हिसेसमध्ये दीडशे विद्यार्थी आहेत, त्या त्यापैकी सत्याऐंशी जनरलमधून आहेत, त्यांचा कट ऑफ ब्याण्णव पॉईंट सेहेचाळीस लागला. वुमनचा कट ऑफ पंचेचाळीस कॅन्डिडेट आहेत आणि कट ऑफ त्यांचा चौऱ्याहत्तर पॉईंट नऊ लागलेला आहे. दिव्यांग आठ विद्यार्थी आहेत, त्यांचा कट ऑफ एकतीस पॉईंट एक्कावन्न. ऑर्फनचे दोन विद्यार्थी पस्तीस पॉईंट सत्याहत्तर आणि वंचितमधून आठ विद्यार्थी सत्तर पॉईंट बावीसचा कट ऑफ लागलेला आहे. त्यासोबतच आपण बघूया barti C T S S सीचा बघा. एस एस सीचा इथं पण बऱ्यापैकी विद्यार्थी एम पी एस सी मधून होते आणि एकोणसाठ टोटल शंभर जागा आहेत, एकोणसाठ विद्यार्थी जनरलमधून सिलेक्ट झाले, त्यांचं कट ऑफ आहे नव्याण्णव पॉईंट पासष्ट. वुमनमधून तीस मुलींचा निवड झाली, त्यांचं कट ऑफ आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी. त्यासोबतच दिव्यांगमधून पाच विद्यार्थी, ऑर्फनमधून एक विद्यार्थी आणि वंचितमधून एक विद्यार्थी सिलेक्ट झाला. ह्या जागा आहेत शंभर एस एस सीच्या. त्यासोबतच जे एम एफ सीचे पन्नास जागा आहेत, त्यांचा कट ऑफ जनरलचा नव्वद पॉईंट सदोतीस आणि वुमनचा एकोणऐंशी पॉईंट तीन आहे, हा कट ऑफ लागलेला आहे. त्यासोबतच आता पोलीस भरतीचा आपण बघूया. पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांना जो कट ऑफ लागला तो खूप जास्त आहे, तो अठ्ठ्याण्णव पॉईंट दहा म्हणजे आठशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांची जनरलमधून निवड झाली, त्यांचा कट ऑफ आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट दहा आणि वुमनचे चारशे अठरा मुलींची निवड झाली आणि त्यांचा कट ऑफ त्र्याण्णव पॉईंट सदुसष्ट. हे सगळं पर्सेंटाईल आहे, हे तुमचे मार्क नाहीत, हे पर्सेंटाईल म्हणजे नॉर्मलायझेशन नंतर जे झालेले आहेत ते मार्क आहेत तुमचे.
इथं दिव्यांगांसाठी जागा नाहीत, ऑर्फनसाठी चौदा आणि वंचित घटकासाठी सत्तर जागा, म्हणजे एकूण तेराशे पंच्याण्णव पोलीस भरतीसाठी आणि एकशे पाच हे मिलिटरी भरतीसाठी निवड झालेली आहे बार्टीमधून. त्यापैकी जो मिलिटरी भरतीचा कट ऑफ आहे तो चौऱ्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंटाईल आणि वुमनचा शहाऐंशी पॉईंट सोळा एवढा पर्सेंटाईल तुमचा लागलेला आहे कट ऑफ. त्यासोबतच बार्टी सीईटीचा I B P एसचा आपण बघूया, दीड हजार जागा आहेत, आठशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांची जनरलमधून निवड झाली, ब्याण्णवचा कट ऑफ लागला त्यांचा आणि मुलींचा एक्क्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर. हाच मला वाटतं सगळ्यात कमी असेल कट ऑफ, बाकीच्या सगळ्या एक्झामचा कट ऑफ तर खूप जास्त आहे. त्यासोबत आता विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की पुढची प्रोसेस काय नेमकं, आता हे तर झालं, आता पुढचं पुढं नेमकं काय काय, तर ते मी तुम्हाला सांगतो. तुमचे सगळ्यात आधी तुम्ही ऑनलाईनचे फॉर्म भरले होते, त्यानंतर तुमची एक सीईटी झाली, त्यानंतर तुमचं चॅलेंज पोर्टल तुमच्यासाठी ओपन झालं होतं, नंतर स्कोअर कार्ड आला आणि आता जी स्टेज आहे तुमची ती मेरिट लिस्ट. तुम्ही आता कुठे मेरिट लिस्ट तुमची आलेली आहे, म्हणजे रिझल्ट लागलेला आहे. यानंतर तुम्हाला इन्स्टिट्यूट प्रेफरन्स म्हणजे संस्था निवड, तुम्हाला कोणत्या संस्थेमध्ये प्रशिक्षण घ्यायचं आहे ते तुम्हाला निवडता येणार आहे. त्यानंतर त्या संस्थेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी पार पडेल आणि तिथं तुमचं कोचिंग आणि मंथली स्टायपेंड तुमचा सुरू होऊन जाईल. पण विद्यार्थी मित्रांचं म्हणणं आहे की आता आचारसंहिता आहे तर ह्या सगळ्या प्रोसेस होतील का, तर बार्टी संस्थेच्या वतीनं त्यांच्या वेबसाईटवरती लवकर सांगितलं जाईल की पुढची प्रोसेस कशी कशी होत जाईल, त्याच्या डेट येतील किंवा परिपत्रक एखादं येऊन जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलंय का चेक करा, वेटिंगमध्ये असेल तरी तुम्ही होप सोडू नका, होऊ शकतं तुमचं तरी पण. विद्यार्थी मित्रांना माझं आवाहन आहे की तुम्ही ज्यांचं ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये किंवा वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे त्या सगळ्यांनी हा गुगल फॉर्म भरा. प्रत्येकाने आपापली एक्झाम सिलेक्ट करा, आपल्याला मिळालेले मार्क सिलेक्ट करा आणि हा गुगल फॉर्म भरा. मी तुम्हाला पुढे येणाऱ्या सगळ्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी पोचव पोहोचवण्यासाठी हा गुगल फॉर्म तयार केला आहे. त्यासोबतच T R T I, BARTI, ARTI, Sarthi, Mahajyoti या सर्व स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून जी स्कॉलरशिप दिली जाते त्याची प्रत्येक अपडेट सर्वात आधी खात्रीशीरपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या हक्काचं व्यासपीठ म्हणजे Scholarship Mitra, महाराष्ट्रातला एकमेव प्लॅटफॉर्म. या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सगळी अपडेट मिळत जातील. त्यामुळे हे चॅनल, ज्या चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ बघताय ते तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबतच महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं आणि महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I, BARTI, ARTI, Sarthi आणि महाज्योती.